तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे काजूत, आलो आहे काजूच्या बिया काढायला. तर आजची व्हिडिओ ही आपली काजूची असेल. तर दाखवतो आज किती काजू काढतोय ते. तर दाखवतो तुम्हाला काजूची झाडं वगैरे. मंडळी बघा, ही अशी काजूची झाडं आहेत. हे बघा अशी. आणि आई आणि मी आलोय दोघं जण. आता वरती जातोय आमच्या इथे काजू काढायला. हे बघा, अशी बिया लागल्या आहेत काजूच्या. हे बघा, हे बघा, अशा बिया आहेत. हे बघा, हे बघा, कसे मस्त असे काजू लागले ते बघा. तर आपल्याला आता वरून जायचं आहे असा. बघूया आता पुढे जाऊन किती काजू भेटतायत आपल्याला. असा वरती चढत चढत जायचं आहे इकडून असा. हा बघा, कसा लागलाय लाल लाल काजू. हा बघा, इकडून असा वरती जायचं आहे. दाखवतो तुम्हाला. बघा, आईने असा कपडा बिपडा बांधलाय आणि आता जातोय आम्ही दोघं वरती काजू काढायला. बघूया, हे बघा कसा चढण आहे, चढत चढत जायचं आहे. असे गावाला आल्यावर असं वरती चढत चढत काजू काढायला जायला लागतं. यावर्षी थोडे काजूची कमी आल्यात बिया, गेल्या वर्षी भरपूर होत्या, यावर्षी थोड्या कमी आल्यात. तर बघूया किती भेटतायत. अगोदर आलेले आई आणि ताई दोघी जणीने थोड्या थोड्या काढून नेलं. तर बघूया किती भेटतायत त्या. बघा, बघा, असा टोपला घेतलाय आणि गोरको घेतले काजू काढायला. आणि हा बघा, आमचा इथून कसा गाव दिसतो असा मस्त असा. बघा, तिकडे समुद्र पण दिसतोय इथून.
काय घमेल घेऊन वरत काय नाही.
हा बघा समुद्र.
बिया म्हणजे सापच
ही टोपली घेतो, गरको घेतो आणि जातो पुढे. आई येते मागून, मी जातो पुढे. इकडून असा वरती बघा कसा चढायला आहे डोंगरावर. चढाय, बापरे बाप, दम लागायला लागला. हो आणला. यावर्षी काजू लय कमी आलेत, जास्त नाहीत. ही सर्व आमची झाडं काजूची, थोडी थोडी आली आहेत, ती बघतो आता, काढतो, दाखवतो तुम्हाला. ठेवतो असं. तर तिकडं दोन तीन लागलेत बिया, तर काढतो.
बिया नाही म्हणून ते वंदन आहे 10 वर्ष बिया ना.
हे बघा दोन तीन भेटले आहेत. हा बघा एक, हा इथे एक आहे, हा इथे एक आहे, दोन तीन भेटले. हा बघा एक इथे आहे, सुकी बी आहे ही. बघता इकडं कुठं आहे काय, तर दिसत तर नाही. हे काय कौली आहे. बघा भेटली ओली बी. हे बघा इकडे करवंदाचं झाड आहे. हे बघा इकडे असे करवंद लागलेत. बघा किती आहेत, कच्ची आहेत करवंद, पिकलेली नाहीत. हे बघा कोकणातला रानमेवा आपली करवंद. हे बघा कशी लागलेत, कच्ची करवंद आहेत. हा बघा झाड, हा बघा पिकायला आले ते बघा असे.
पिकल्यावर काली काली दिसतात. असंच झाड आहे करवंदाचा, काटेरी झाड. काटे पण बघा कसले मजबूत. बघा बघा, असं पाय ठेवायचा आणि असा फिरवायचा म्हणजे लगेच निघतात. हा. असे म्हणजे हाताला जास्त चीक लागत नाही. असे हे बघा, इथे अशी बी आहे, अशी ओढायची इथून अशी, मग खाली पडतं. हे बघा, पडली याच्याने. असे वरचे असतील ना त्याच्याने अशा तोडायला लागतात, हात पोचत नाही म्हणून ती गरको. हे बघा केवढी मोठी बी भेटले. हे बघा केवढी आहे बी. हे अशा जाड्या जाड्या भेटल्या. यावर्षी काजू नाहीत आलेत म्हणून थोडे कमी आहेत. अशा अशा जाड्या जाड्या भेटतात मस्त. हा बघा, अशा म्हणजे आता तयार होत आहेत, कोवळ्या आहेत, लाल लाल झालेत त्या कोवळ्या आहेत. कवळ्या बिया समजून येतात लगेच. आणि ह्या अशा जून झालेले आहेत. बघा पूर्ण ग्रीन ग्रीन. याचा गर किती मोठा असतो. बघा, अशी माझ्या आजोबांनी लावलेली काजूची झाडं आहे ती. त्यांच्यासोबत यायचो मी लहानपणी असताना, तेव्हा लावली झाडं त्यांनी लावली म्हणून आज आम्हाला खायला भेटत आहेत, नाहीतर भेटली नसती. बघा इकडे पण अशी कोवळी बी आहे. आता आम्हाला पण लावायचे आहेत. आमची खाली अशी सपाट जमीन आहे, तिकडे ह्या वर्षी लावायचे आहेत काजूची झाडं. आम्ही नाही, आज आम्ही लावली तर आमच्या पोरांना तरी होतील. आज आमच्या आजोबांनी लावली ते आम्हाला आता भेटतायत.
हे बघा कसली बी आहे, पण ती कोवली बी आहे. हे बघा केवढी मोठी आहे. हे बघा असा झाड वाकडा तिकडा कसा आलाय, वाकडा तिकडा. आणि बघा काटेरी झाडं बघा किती आहेत, सर्व काटच काटे आहेत. आणि हे निवडुंग, निवडुंग आहे. हे एक बी भेटली चांगली जाडी. हे केवढी आहे. उची. आणि निवडुंगाची झाडं अशी काटेरी. आणि हा असा झाड मस्त मोठ्या मोठ्या बिया लागतात इथे, पण ह्या वर्षी कायच नाही बिया. मोठ्या मोठ्या असतात, अशा बिया असतात अशा. हे बघा इकडे असे काजूच काजू लावलेत बघा. हे बघा छोटे छोटे, किंवा तिकडे असे काजूच काजू सर्वीकडं, जिकडंच बघाल तिकडं काजूच आहेत. तर हे बघा गावाकडची दृश्य कशी सुंदर. हे बघा हा इकडे समुद्र आहे आणि हा बघा हा आमचा इथे गाव मस्त असा डोंगराच्या मधोमध आहे. हे बघा. आणि हा बघा या साईडला पण समुद्र आहे तिकडे. तर हा बघा असा असतो काजू मस्त असा. ह्याच्यामध्ये लालमध्ये पण असतो, पिवळा पण असतो. हे पिकला आहे चांगला. ह्याचा वरचा पण मस्त मीठ मसाला लावून मस्त खायला मस्त लागतो. आता जातो घरी आणि खातो मीठ मसाला लावून. बघा इकडे फणसाचं झाड आहे आणि फणस लागले ते बघा कसे छोटे छोटे.
भाजी पण करतात. आहे आपल्या इकडे असतील ना आपल्या फणसावर फणस,
बरंच आहे, काढून आण आज संध्याकाळी.
काढून आणायला पाहिजे मुंबईने. ह्या हे बघा आमची मामाची कशी काजू कापताय बघा. असं
असं काजू कापायचं आणि खायचं मिठासोबत.
असं काजू कापायचा आणि मीठ मसाला लावून खायचा, मस्त लागतात, गोड आंबट.
खायचं. हो, आंबट गोड. आंबट नाही, मला नाही आवडत ते काजू.
बघा कसे कापताय,
अगं आई, व्हिडिओ
हा.
व्हिडिओ बनवत.
बघा कसा मस्त दाखवता. नंतर कसा मीठ मसाला लावून नंतर दाखवता. असं कापलंय आणि आता
बाय.
हाताने गेला असं थोडंसं टाक.
थोडासा मसाला टाकतील आणि मीठ,
बस, मीठ टाक.
मीठ. हा मीठ.
हा मीठ आमच्या बाबूला माहिती आहे मीठ.
असा मीठ.
बाबू थांब, बाबू थांब.
थांब.
मीठ. नी.
आता एक आमच्या बाबूला खायला द्या.
बघा आता शिवांशला देणार खायला.
बाबू घे.
थांब, आगे आगे आगे.
हाले.
हा दे, चांगला दे.
हाले.
हा
थांब, मग कालवतं दे, थांब.
बाबू खाला.
हो, बाबू खाणार.
खाला.
हा, चांगला चांगला घे, नाही तर मग चांगला नाही लागणार.
बघा आता काजू आहे, काजूची टेस्ट करतो, बघूया कसा आहे.
हा का?
बाबा हाय.
हा तो पाणी कुठं नेणार मी?
मस्त आहे, जबरदस्त लागतोय, गोड गोड आहे, मस्त
हा का? हा.
बाबू खा तू पण मस्त. आणि तुम्हाला
जबरदस्त.
हा.
टाटा करा तू.
तर मित्रांनो आज गेलेलो काजू आणायला, काजू वगैरे काढले मस्त, ओल्या बिया सुक्या बिया थोड्या भेटल्या, जास्त काही नव्हते, थोडेसेच होते. आता आलो घरी, काजू बिजू कापला आणि खाल्ला, मस्त ताजे ताजे काजू.
ताजं ताजं काजू.
तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर हा तो.